नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्हाला मित्रांनो चाळीसगावचा काठीवाडी शेळींचा बाजार दाखवतोय. तर मित्रांनो तुम्हाला आता या तुम्ही शेळ्या बघताय, या शिवाभाऊ यांच्या शेळ्या आहे. याच्यामध्ये मित्रांनो काही गाभणी जे शेळ्या पण आहे आणि दूधवाल्या पण आहे, मिक्स आहेत मित्रांनो, जनलेल्या शेळ्या पण आहे. तर क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी मित्रांनो शेळी काठेवाडी शेळींचे. नमस्कार शिवाभाऊ,
नमस्कार नमस्कार.
किती आहे आपल्याकडे आज शेळ्या वगैरे?
आपल्या या सगळ्या शेळ्या होत्या दादा, 74 शेळी होती.
74 शेळी होती का?
हो,
मग त्याच्यामधून काही विक्री किती झालेली आहे?
तर जवळपास 50-55 शेळी विकली.
विक्री झालेली का?
हा, आता या मोजक्या शेळ्या राहिल्यात फक्त आपल्याजवळ.
बरोबर बरोबर. आता हे आता ज्या शेळ्या आहेत याच्यामध्ये गाभण किती?
गाभण 15 गाभणीत अजून.
15 गाभण आहेत.
हो हो, दूधवाल्या 8-9 आहेत.
आणि दूधवाले किती? बरोबर. या दूधवाल्या का गाभणी?
या गाभणीत ही क्वालिटी बघा, बघतो क्वालिटी, अशी क्वालिटी मिळेल आपल्याजवळ.
या गाभणी का? तर मित्रांनो क्वालिटी बघा तुम्ही, हे बघा मित्रांनो क्वालिटी एक नंबरची क्वालिटी आहे.
बघा
या दोघी गाभण आहे मित्रांनो, बघा.
क्वालिटी, बघा क्वालिटी, कपडा बघा,
हे बघा मित्रांनो शेळी वगैरे तुम्ही दात दाखवा बरं इथे थोडं.
बघा दात बघा,
हे बघा मित्रांनो दात बी बघा तुम्ही.
नव्वाच माल आहे डायरेक्ट.
नवा माल आहे. अरे वा, नवा माल आहे.
शिंगडी बघा, चेहरा पट्टी बघा, क्वालिटी बघा. याला म्हणजे ओरिजिनल गिर जंगल.
ओरिजिनल गिर जंगल.
हो,
काय रेट वगैरे हिचा
या दिला दादा 19,000 न.
दिली आहे का 19,000 ना?
हा, असा माल भेटेल आपल्याजवळ 17,000पासून ते 20,000पर्यंत.
बरोबर. तर मित्रांनो कधी आली होती आपली गाडी?
आपली गाडी परवा दिवशी आली होती,
परवाच्या दिवशी आली होती. आता कधी येणार आहे?
अजून गुरुवारपर्यंत माल येईल नवीन.
गुरुवारपर्यंत नवीन माल येणार आहे.
हो,
तर शोभा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
नंबर घ्या, 8010890285.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी आगोने, चाळीसगाव.
बरोबर, चाळीसगाव. तर याच्यामध्ये आता ही गाभण आहे का?
ही बघा गाबणी बघा, तिकडे घ्या मग
आता ही बघा मित्रांनो, ही पण शिडी बघा मित्रांनो. अरे वा, जबरदस्त.
बघा, बघा शेळी,
अरे वा वा, कडक.
गरीबाची गाय म्हणते हिला, ओरिजिनल गिर जंगल.
गरीबाची गाय गरीबाची म्हैस, ओरिजिनल गिर जंगल, एक नंबर. तर मित्रांनो हे शेळ्या कधी मग कसेही 2-2 लिटर दूध देतात मित्रांनो एका टायमाला. असे शेळ्या आहे, क्वालिटी बघा तुम्ही.
आमचे दोन बकरे घ्या हो.
भाऊ आपल्याकडं रेंज कितीपासून चालू आहे?
आपल्याजवळ 15,000पासून माल आहे.
15,000 पासून माल आहे.
हा, 22,000पर्यंत.
22,000 पर्यंत आपल्याकडे माल भेटेल आणि क्वालिटीचा माल भेटणार आहे.
हो हो, बघा या शाळा दिल्या आहेत बघा. या इकडे या.
या शेळ्या दिलेल्या आहे का? चला तर मित्रांनो या ज्या शेळ्या आहेत बसलेल्या या दिलेल्या आहे शिवाभाऊंनी. तर ज्यांनी घेतलेल्या आहे त्यांना आपण विचारणार आहोत.
हे बघ, या दादाला दोन दिल्या या.
बरोबर, या दोन दिलेल्या आहे का?
हे बघा दादा बघा, दोन घेतल्या बघ.
बरं.
थांबा थांबा थांबा,
अरे वा, दोन दाती.
बघा त्यांचे दात हे बघ, दोन दोन दात आहेत.
वा वा वा, दोन दोन दाती फक्त.
पहिले पण आम्ही बकऱ्या गेलो होतो इकडं.
असं आहे का?
हो, त्यांचं नाव काय विचारा, त्यांना विचारा केवढ्यात घेतलं काय घेतलं.
कोण गावचे तुम्ही?
आम्ही सटाणा.
सटाण्याचे आहे का?
हा मग नाना भाऊ लहान फटांगडी.
काय नाव तुमचं? नाना भाऊ.
हा 34,000 दिले भाऊ.
बरोबर. काय भावाने घेतल्या?
34 ला.
34,000ला जोडा दिलेला आहे का? बरोबर. तर मित्रांनो 34,000ला जोडा दिलेला आहे. आपण शेतकऱ्यांना विचारलेला आहे, सहभाग करून घेतलेले. एकच नंबरची क्वालिटी मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा शेळ्या बघा मित्रांनो तुम्ही, फक्त दोन दोन दाती मित्रांनो, 34,000ला जोडा दिलेला आहे.
का बने
बसू द्या, बसू द्या.
बघा ना, बघा शेळ्या बघा, शेळ्या माप बघा कसं आहे, ताकद बघा दिला.
या दिली आहे ना सोनू आपला शॉप?
या दिले ना, या आपण दिले नाही.
बरोबर. या पण त्याच रेंजने दिलेली आहे का?
नाही, ते दुसऱ्यांनी घेतले, ते बाहेर गेले.
यांचा भाव वेगळा आहे का?
हा, या फक्त 18,500 दिल्यात.
बरोबर. या 18.5च्या भावाने दिलेली आहे का?
हो हो,
बरोबर. जर कधी कोणाला शेड्या लागल्या तर 24 घंटे अवेलेबल असतात आपल्याकडे.
नक्कीच नक्कीच. हो हो हो, कधी आपल्या माल अवेलेबल असतो, फोन करून यायचं फक्त 2 दिवस अगोदर.
बरोबर बरोबर. जे लांबचे राहिलं तर राहायची पण व्यवस्था होऊन जाईल.
हो, सगळी व्यवस्था आपल्याजवळ, राहायची, खायची, प्यायची.
बरोबर, चालेल.
बघा शेळीचं बघा, ताकद बघा, क्वालिटी.
शेड्या बघा मित्रांनो, हाईट बघा, शेड्या बघा मित्रांनो, तुम्ही एक नंबर पॉवरफुल शेड्या आहे मित्रांनो.
इकडे बघा,
अरे वा,
बाबा यांना दिला द्या फक्त 18,500 दिल्या.
या हे मालक घेणार आहे का?
हा, 18,500 दिल्या फक्त.
बरोबर, चालेल चालेल. पूर्ण लॉट आहे आपला. तर मित्रांनो, जर तुम्हाला कधी गाभण शेळ्या घ्यायच्या असतील किंवा दूधवाल्या घ्यायच्या असतील काठेवाडी जातीच्या, आता हे सर्व गुजरातच्या जंगलचे मित्रांनो, गिर जंगल.
हे बघा, ही बघा
हे एक बघा मित्रांनो तुम्ही,
बघा दुधाची बच्चे पाहिले दादा हिला.
ही दुधाची आहे का? हे बघा मित्रांनो, दूधवाली एक नंबर आहे मित्रांनो.
ते पाहिजे 2 बच्चे तिला तिकडे येते.
हे बघा मित्रांनो, दोन बच्चे दिलेले आहे का?
हा, ते पाहिजे 2 बच्चे.
आता सोबतीला आहे का नाही ते?
नाही, ही राहिली मागू राहिली तिला 18,000ला.
हां, हिला 18ला मागताय का?
हा, 20,000ला देऊन टाकू.
20ला देऊन टाकायची आपल्याला.
शेळी बी ना राव.
एक नंबर शेळी आहे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे भाऊचा.
आपल्याजवळ तुम्हाला सांगतो 15,000पर्यंत 20,000पर्यंत माल आहे. तुम्ही जसा माल घेता तसा भाव होतो.
बरोबर, क्वालिटीनुसार माल आहे, जशी क्वालिटी तुम्ही घ्याल आणि आपल्याकडे क्वालिटीचाच माल भेटणार आहे.
हो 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 हो,
तर मित्रांनो, भाऊंकडे एक नंबरची क्वालिटी असते. जर कोणाला घ्यायचं असतील तर नक्की संपर्क करा, नंबर दिलेला आहे आपण, राहायची सुद्धा सोय आहे मित्रांनो.
हाईट बघा, हाईट बघा, याची हाईट बघा.
आता ही हाईट बघा मित्रांनो, जबरदस्त हाईट आहे. तिची मान त्यांच्या छातीला जाते मित्रांनो, एवढी आहे ती. बघा तुम्ही आता, एक नंबर कडक काम आहे.